मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. स्थगित IPL 17 मे पासून सुरू होणार आहे. अंतिम सामना 3 जूनला होणार आहे. उरलेले 17 सामने 6 शहरांमध्ये खेळवले जातील. सामन्यांची ठिकाणं मात्र अनिश्चित आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. स्थगित IPL 17 मे पासून सुरू होणार आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपल्याला देणार आहेत आपले प्रतिनिधी मयूर, आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मयूर.
सौरभ, क्रिकेट रसिकांसाठी खरं तर ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. युद्धजन्य परिस्थितीमुळे तणावाचं वातावरण होतं आणि त्यामुळे सामने थांबवायला लागले आणि त्याच्यामुळे क्रिकेट रसिकांमध्ये कुठेतरी नाराजी बघायला मिळत होती. आणि आत्ता एक त्यांच्यासाठी आनंदाची बाब आली आहे जी पुढचे 17 सामने आणि साखळी सामने आणि त्यानंतरचे क्वालिफायर 1, क्वालिफायर 2 आणि शेवटचा सामना, हे शेवटचे 3 सामन्यांचं ठिकाण अजून ठरलेलं नाहीये, पण पुढचे 17 सामने जे आहेत ते 6 ठिकाणांवर खेळवले जाणार आहेत, ज्यात बंगळूर आहे, जयपूर आहे, दिल्ली आहे, लखनौ आहे, मुंबई आहे आणि अहमदाबाद आहे. या 6 शहरांमध्ये हे सामने खेळवले जाणार आहेत. पुढचं रिशेड्युलिंग सगळं IPLच्या आयोजकांनी केलेलं आहे आणि 3 तारखेला शेवटचा सामना होणार आहे. 3 तारखेला IPLचा यंदाच्या सीझनचा विजेता मिळणार आहे. 17 तारखेपासून या सामन्यांना सुरुवात होणार आहे, जी 27 तारखेपर्यंत चालणार आहे आणि 29 मेला क्वालिफायर पहिली होणार आहे आणि त्यानंतर क्वालिफायर सेकंड होईल ती 1 तारखेला आणि त्या दरम्यान 30 मेला एलिमिनेटरचा सामना होईल. या सामन्यांमधून मग अंतिम सामन्यासाठी जो निवडला जाईल तो 3 तारखेला फायनल खेळेल. पण फायनलचं ठिकाण अजून ठरलेलं नाहीये, तेही लवकरच जाहीर करण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. सौरभ.
निश्चितच मयूर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.